हा हॅलो नमस्कार मित्रांनो, कशा आहेत सगळेजण? I hope मजेतच असेल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गणपती येणार आहेत आणि आमची तयारी आता चालू झाली आहे. काल रात्री डेकोरेशन झालं, ती व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. आणि आता सर्व जेवणाची तयारी करतोय.
मध्ये येतो आपण रोज
हा, म्हणून ह्यांनी फक्त पकडलंय नावाला.
तुमचं कुठं होतं?
आणि किती वेळ झाला ही लोक हे फक्त कापतायत. बापरे, जेवायच्या आधीपासून, खरं सांगते.
हे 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 लाईक वाढवायचे.
जेवायच्या आधीपासून कापतोय.
खरं.
हा पाठ कर
ब्लॉक केलंस ना लाईक येईल.
किती
साडे त्रेचाळीसचा माप आहे आपला.
किती वेळा घेतलात एक माप?
बघ ना, होतंय का बरोबर हा.
एक माप किती वेळा घेतलात?
ते काय आम्ही आहे ना पडद्यांवर होतो, डायरेक्ट आम्हाला तुम्ही पायपावर आणलं, कन्फ्युजन होणार दादा.
हे ह्यांच्याने होणारच नाही, तुम्ही ठेवा चला
काय करतो
अय्यो, म्हणजे आम्ही पूर्ण कलर केला तरी तुम्ही एक पडदा नाही लावू शकत.
राहू द्या.
कलर मी आता पण जाऊन करेल.
तुम्ही ब्लॉग बनवायला आमची फालतूगिरी करायला देताय.
तेच करणार.
तुम्ही उद्या डायरेक्ट डेकोरेशन बघा.
नाही, प्रोसेस आम्हाला प्रोसेस बघायची आहे
आता आम्ही फक्त ह्या लोकांना दाखवतोय आता.
दादा, त्याच्यात पाणी नको देऊ, खराब झालं तर परत
पूर्ण.
अकरा वाजल्यापासून करते, साडेबारा झाले.
निवडूया.
ही दहा वाजल्यापासून करतायत.
हा,
ते बाहेरचे माणसं आपलं डेकोरेशन बघायला येतात.
दहा नाही, आठ वाजल्यापासून करते.
ए इशू, ती फाटलेली आणि ते आतल्या साईड फोल्ड करते, आतल्या साईडला.
आल्या आल्याच चालू केलं ना डेकोरेशन.
तात्या तात्या बिचारा पाठवलं ना तुम्ही,
हा, अशी आतल्या साईडला फोल्ड करते.
हे मारला एवढा पडदा मारला.
आम्ही करू आम्ही करू.
साईडला हेनरी.
हे कोणी केलं बघा कसे पुढे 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 करतात.
हा हे बाजूला फायनली झालाय.
हात दुखले.
टाइम टाइम दोन वाजलेत.
काही आहे, कुठे आहे चष्मा?
ती बघ आई, एक पडली बा तिथं भेटली.
आणि ठीक आहे,
असं खाटावर ना पडली खाली रात्री.
फोटो नाही काढत मी, व्हिडिओ काढतोय.
तर
काढा.
इकडे ये.
आणि हे आईचे मित्र, मुलं, कार्टी
थांब, अरे थांब.
आई देवा,
हा. वा वा वा, हवा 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 हवा.
आणि हा आईचा कुटुंब बिल भाड्याचा.
पिंक्या
आता फोटो काढताना वाटलं
हा घरी ये.
आम्हाला लागले भेंडीची भाजी गावाला आल्यापासून
नाही, गावाला आल्यापासून नुसती भेंडीचीच भाजी खाते. पावसाळ्यात भेंडीची भाजी जास्त असते म्हणून.
आणि फुकट पण असते.
फुकट विकत घेतलेत, फुकट नाही, जसं काय तुमच्या घरात पिकतात ना भेंडी.
हा
आई विकत घेतलेत ना ही भेंडी
काय मग
कितीला घेतली आई?
जुडी जुडीवर
टोकारच येत
कितीला घेतली पण भेंडी?
काय माहिती.
माहिती नाही, मग विकत कशी घेतलीस?
अरे मी नाही ह्याही घेतली.
याई.
इकडे वहिनी आता त्यांचं काम करतायत कापायचं.
त्या मंदिरची.
हा, आणि खोबरं मिरची भरतो.
अरे त्याच्यात हळद न मीठ घे, त्यांना भर त्या.
हे घ्या, मिरची भरतो तसं भरायला सांगितलंय त्या मॅचिंगच्या.
काय घेऊन येत नाही.
किती किती मागे आवाज टाकेल.
नारळ फुटतच नव्हता तो.
फायनली आवाज गाणं लागलाय. कोणाच्या मोबाईलवर लावलंय? तुम्हाला नेटवर्क आहे? हा, अच्छा इथे आहे. मग तो लावा, काल जो फेमस झालेला तो गाणं अर्धवट राहिलाय तो.
कुठला?
कोणता? हो बघ, बस झाला की तो पण खाऊ.
माझ्या माथ्याचा माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला.
आणि खोबऱ्यानंतर चढ आल्यावर टाकू ना. थोडा इथे आणि हे
ते स्टेपलर द्या आता.
हे काय करते तुम्ही दोघं?
डेकोरेशनचा गणपती बसलेला आहे आमच्याकडे.
घरी घरी आणला तर
एकदम हलता फुलता गणपती आहे, एकदम बोलणारा निर्जीव गणपती.
तुम्ही मोदक ह्याच्यात बनवणार आहेत ना त्या साच्यामध्ये? मग एका मापाचे होते.
तात्याने फुकटमध्ये घेतला मस्त.
माहिती आहे.
अरे नको लावला.
हा माझं काय परवली लावायचे आहेत की काय? हा भोपलीने परवली खुल्लाच ठेवायचा, खुल्ल्याला फो मारतात खुल्ल्याला.
आई दाखवा.
रे एवढा खुल्ला पण.
चमटला मोदक वाकडे तिकडे मोदक.
बरोबर आहे.
हा.
एकदम इथं पकडायला तरी या.
अरे सोड खाली असा.
हा जरा वरती स्टूलवर, हा स्टूल आहे ना.
जरा घट्टच आहे.
आणि आईने भरपूर वाचला.
काय करशील?
मम्मी आता तू कुठं तिकडे?
आता आई म्हटलं तसा.
हा अर्धा अर्धा आहे.
चंद्र.
चंद्र असा का?
बस झाला.
अनुच्या आला.
अरे ह्याला चार्जिंग करायला लागेल.
ब्लॉग काढतोय, आडवा काढा.
ब्लॉग आडवा काढतात, व्हिडिओ काढतोय तो.
ही कधी आली मुंबईवरून? कधी आली?
काल आली.
लवकर यायचं तर काल आली बोलते.
अगं सुट्टी पण नाही.
हा, कधी रिटर्न?
रिटर्न पुढच्या
इथे ना.
हम्म.
अगं ते धुंदलं तरी पोरा हिशोब का.
आधी नाही आलो पाहिजे हा. पोट बीट आलं नाही पाहिजे.
कलाकार आहे पेंटर जो हाय पेंटर इकडे हा? होय? नाही.
बॅलन्स घे पुढे आला. पुढे
ती वाघरपट्टीवर हात नको ठेवू.
अरे नंदा, तिथे लक्ष दे.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
हो दादा, दादा.
गणपती बाप्पा
अरे काय करणार, नाही इलाज आहे.
अरे ना भीज ना.
आता तू भीम हा होय ना, तू भीम. गणपती बाप्पा
मोरया.
अरे आता तांदूळ फेकायला का? हा, ते अंगात नाही. उजवा पाय टाक. अरे मला डावा पाय पुढे येईल का तुझा?
चालतं त्याला काय नाही, एवढं शास्त्र करू नको तू.
आता झालं. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
देख रे
हाय सुपारी पण आहे. टचअप देते टचअप.
भोपाळ आहे ना कुठं चांगलं असतं.
बहिणी मला फोटो पाठवा ना.
थांब थांब, बसू दे मग.
आई तुला लय घाई हो.
गणपती बाप्पा.
पाच जण घ्या.
दादाला. हा.
हाय, आता वेस मांड.
अरे दादा, तो हे ठेवायचा होता लाल कपडा कुठला? नंदा.
ए पंखा फास करू शकतो.
ए नंदा.
उडू.
ए, हाड.
हा आता पाय.
तो बघा टाइमपास करतोय ना. आल्यावरती पण करू शकतोस ना?
आपला बाप्पा पाच दिवस आहे.
मग बघा तरी पण.